दर्शक हो नमस्कार, Vedhakमध्ये स्वागत आहे. मी prashant_aradhye. एक ताजी घडामोड अशी आहे की मंगळवेढा उपसा सिंचन योजनेचं काम आता वेगानं सुरू झालेलं आहे. अनेक वर्षांची प्रतीक्षा या भागातील लोकांची होती. मंगळवेढ्याचा जो दक्षिण भाग आहे, जी पस्तीस गावं होती त्या गावांसाठी म्हणून ही योजना होती. काही गावं ही अन्य योजनांमध्ये तिथं पाणी तिथं आलंय, त्यामुळं चोवीस गावांकरताची ही योजना आहे आणि ह्या योजनेचं काम आता वेगानं सुरू झालंय. तीन टप्प्यामध्ये ते पूर्ण केलं जाणार आहे आणि राज्यामधलं जे महायुती सरकार आहे त्यांनी ही योजना पूर्णत्वाला नेण्याचं मनावर घेतलेलं आहे. मात्र ही योजना व्हावी याकरता सर्वाधिक जास्त प्रयत्न कोणी केले असतील तर ते स्वर्गीय आमदार भारत नाना भालके यांनी. दोन हजार नऊला जेव्हा पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघ पुनर्रचित मतदारसंघ तयार झाला आणि तेव्हा भारत नाना भालके यांनी या मतदारसंघातून निवडणूक लढवली. माजी उपमुख्यमंत्री विजयसिंह मोहिते पाटील यांच्या विरोधात त्यांनी ती निवडणूक लढवली होती आणि पाण्याच्या मुद्द्यावर आणि जे या मतदारसंघातले अविकसित मुद्दे होते, अविकासाचे जे मुद्दे होते, या मुद्द्यावर भारत नानांनी इथं प्रचार केला आणि कोणताही स्टार प्रचारक बरोबर नसताना रेडालोसच्या तिकिटावर त्यांनी ही निवडणूक लढवली आणि ते विक्रमी मतांनी विजयी झाले होते. पंढरपूर मंगळवेढा जनतेने भालके यांच्यावर विश्वास दाखवला आणि जी मंगळवेढ्याची जी पस्तीस गावं दक्षिणेतली आहेत, ज्याला पाणी मिळत नाही दक्षिण भागातली, त्या लोकांनी तर जास्त विश्वास भारत नानांवर दाखवला होता, कारण त्यांना असं वाटत होतं की भारत नाना हे आपल्याला पाणी मिळवून देऊ शकतात. आणि यानंतर भारत नानांनी सतत या योजनेकरता म्हणून प्रयत्न केले. दोन हजार नऊला ते विजयी झाल्यानंतर त्यांनी तत्कालीन काँग्रेस सरकारला आपला पाठिंबा दिला. अशोक चव्हाण तेव्हा मुख्यमंत्री होते आणि त्यांच्याकडे त्यांनी तगादा लावला होता. पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघाचे ते आमदार होते आणि त्यांनी तगादा लावला की मंगळवेढ्याची जी योजना आहे, उपसा सिंचन योजना, ती मार्गी लावावी म्हणून. दोन हजार चौदाला जेव्हा निवडणुकीच्या अगोदर राज्यपालांकडनं सुद्धा ह्याला परवानगी मिळाली, कारण पश्चिम महाराष्ट्रातल्या मोठ्या सिंचन योजनांना परवानगी मिळत नव्हती. विदर्भाचा अनुशेष भरून काढल्याशिवाय पश्चिम महाराष्ट्रातल्या मो-, पश्चिम महाराष्ट्रामधल्या मोठ्या सिंचन योजनांना परवानगी दिली जाऊ नये असा आदेशच राज्यपालांचा होता. मात्र खास बाब म्हणून दुष्काळी पट्ट्यातील या योजनेला परवानगी मिळाली. त्यावेळेस स्वर्गीय भारत नाना भालके यांनी काँग्रेस पक्षात अधिकृत प्रवेश केला आणि दोन हजार चौदाची निवडणूक त्यांनी लढवली होती. आणि या निवडणुकीचा त्यांचा मुद्दा जो होता तो हाच होता की बाबा आता आपल्याला राज्यपालांची परवानगी मिळाली आणि पुढच्या टर्ममध्ये आपण याचं काम सुरू करू शकतो. त्याचवेळी भाजपचे प्रदेशाध्यक्ष असणारे आणि आत्ताचे मुख्यमंत्री devendra_fadnvis यांनी सुद्धा पंढरपूरच्या सभेमध्ये टिळक स्मारकच्या पटांगणावर जी सभा झाली होती प्रशांत परिचारक यांच्या प्रचारार्थ, तेव्हा त्यांनी सांगितलं होतं की आम्ही सुद्धा मंगळवेढा उपसा सिंचन योजना पूर्ण करू, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याकडे जाऊ आणि निधी आणून ही योजना पूर्ण करू. मात्र राज्यामध्ये भाजपचं सरकार आलं, पण भाजपने या योजनेला तेव्हा फार महत्त्व दिलं नाही, कारण या मतदारसंघामध्ये भाजपचा आमदार म्हणजे स्वाभिमानी शेतकरी संघटना त्यांचे मित्र पक्षाचा आमदार प्रशांत परिचारक हे निवडून येऊ शकले नव्हते.
स्वर्गीय भारतनाना भालके काँग्रेसच्या तिकिटावर उभारले आणि पुन्हा चांगल्या मताधिक्याने विजयी झाले. त्यावेळेस खूप त्यांनी प्रयत्न केला की मंगळवेढा उपसा सिंचन योजना मार्गी लागावी, याकरता न्यायालयीन प्रक्रिया सुद्धा झाली, कारण त्याला टोकन अमाऊंट सुद्धा अगोदर मंजूर झाली होती. मात्र सरकारनं त्याकडे दुर्लक्ष केलं. दोन हजार एकोणीसला स्वर्गीय भारतनाना भालके यांनी स्वर्गीय सुधाकर पंत परिचारक यांच्या विरोधात निवडणूक लढवली, ते विजयी झाले आणि राज्यामध्ये तेव्हा उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेनं त्यावेळेस काँग्रेस राष्ट्रवादीची साथ केली आणि महाविकास आघाडी सरकार आलं. तेव्हा भारतनाना भालके यांनी पुन्हा या योजनेकरता प्रयत्न सुरू केले. मात्र कोरोना काळामध्ये त्यांचं दुर्दैवी निधन झालं आणि पुन्हा पोटनिवडणुकीच्या वेळी तेव्हाचे जलसंपदा मंत्री जयंत पाटील यांनी सुद्धा भगीरथ भालके यांच्या प्रचार दौऱ्यात सांगितलं होतं की आमचं सरकार हे मंगळवेढा उपसा सिंचन योजना पूर्ण करेल. मात्र त्यानंतर सरकार पालटलं आणि पुन्हा शिंदेची शिवसेना वेगळी झाली होती आणि भाजप आणि शिंदे यांचं सरकार राज्यात आलं. त्यानंतर या योजनेला नंतरच्या काळात गती मिळाली ते भाजप सरकार असल्यामुळं आणि भाजपचा आमदार या मतदारसंघात झाले, समाधान आवताडे विजयी झाले आणि हळूहळू या योजनेला मूर्त स्वरूप यायला सुरुवात झाली आणि आता दोन हजार सव्वीस मध्ये हे काम वेगानं सुरू झालेलं आहे. मात्र या योजनेकरता ज्यांनी मुहूर्तमेढ रवली, ज्यांनी खूप मोठ्या प्रमाणात प्रयत्न केले, राज्यपालांकडून त्याला परवानगी आणली, हे सगळे करणारे स्वर्गीय भारतनाना भालके यांचं नाव या योजनेला दिलं जावं अशी एक मागणी फार पूर्वीच्या काळापासून होतीये. आता ही योजना तीन टप्प्यामध्ये पूर्ण केली जाणार आहे. सरकारने स्वर्गीय भारतनाना भालके यांच्या योगदानाचा विचार करावा आणि सहानुभूतीपूर्वक या योजनेला नाव स्वर्गीय भारतनाना भालके यांचं द्यावं अशी एक मागणी आहे. असं केलं तर भारतनाना भालके यांच्यावर प्रेम करणारे तसेच त्यांच्यावर विश्वास ठेवणारे जे त्या भागातले लोक आहेत त्यांनाही त्यांच्यामध्ये एक आनंदाचं वातावरण होईल आणि कृतज्ञता व्यक्त केल्याची भावनाही सरकारसमोर असू शकते. त्यामुळे या योजनेला भारतनानांचं नाव द्यावं अशी एक मागणी सध्या पुढं आली आहे.